हा जा जावा जावा. फोटो काढला का? हा फोटो काढला, जावा. मी एकटाच वाजव, जा तू नाचायला मागं जा. थांबा जरा एक मिनिट थांबा. V V step V step. इथं असं उभं राहायचं आहे बघा, इकडं जायचं परत इकडं जायचं, कळतंय का ना? V step V step. हा एक दोन तीन. अजून इथं समान ओळी नाहीत, अजून दोन दोन मुलं पाहिजेत इथं ह्या ओळीत. ही की जरा दिदी तू या आराध्य ये, झांज घेऊन ये, ते पोरांना येणं झाले. तू इथं ये, झांज घेऊन ये पटकन. तू बी ये, चल लवकर, तू ये झांज घेऊन. हा ये झांज घेऊन ये अल्तमश. हा नको आता तुम्ही तिथं थांबा. हा झांजवाले या लवकर. सामान इकडं चार मुली, इकडं चार, इकडं चार मुलं, असं झालं पाहिजे तर ते व्यवस्थित जमल. हा या ठेवा नीट व्यवस्थित नेऊन.
सध्या मग ठेवतो.
हा चालतंय सर, ओके ओके. तुम्ही आता गेला तरी काय हरकत नाही, परंतु उद्या सगळा अभ्यास करून मुलं काय करतात, अभ्यास करून झाले आणि बरं पाहिजे नंबर वक्तृत्व स्पर्धा आहे, चार चार हजाराचं बक्षीस आहे, काय ना मॅडम? वक्तृत्व स्पर्धेला तीन हजार चार हजार लोक अथर्वला रोज पाठवा, रोज रोजच नाही दोन महिने शाळेत नाही. हा जावा की झांज घेऊन एक पाच मिनिटं फक्त. हा हळूहळू, आता हळूहळू, हा हळू, हा मध्येच का थांबवलं? हा आता बरोबर. हा पहिल्यापासून सुरू. बसाय बसायचं नाही, उभं राहूनच, बसायचं नाही, उभं राहूनच. कपडे खराब होतील म्हणून उभं राहूनच करायचं.
हा, आता बास करूया. चला आता ठेवा, उद्या घेऊ सराव. चला आता सगळे नवीन कपडे आहेत, त्यांना बसता येणार नाही, कपडे खराब होतील म्हणून रद्द करूया पुढचं, झोपून नंतर. हा चला, हा ठेवा. हा हो घरी आत घ्या, ए आत घ्या, आत घ्या खुर्च्या, खुर्च्या आत घ्या. चला लवकर. मॅडम हे त्यांना प्रसाद द्यायला लावा हे पोरांना. चांगलं आहे का बघा. हा ए टेबल आता आत घ्यायचं, शिवाजी महाराजांची मूर्ती व्यवस्थित घ्यायची. स्मिता घे, चल सपकाळ तिथे. हा चला, ए व्यवस्थित ठेवा. हा ते वाजवायचं इथं ठेवा. हा हे व्यवस्थित.